चर्चा ही होणारच मांजरी समाजाचे बेंगळूर येथील जगद्गुरु वेदांताचार्य मंजुनाथ भारती स्वामीजी यांच्या आगमनानं भक्तीमय वातावरण निर्माण झालं सकाळी स्वामीजींचं आगमन होताच गावातील मराठा समाज बांधव व प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत स्वागत करण्यात आलं यावेळी सिद्धगिरी मठात श्रीपादगिरी महाराज यांच्या हस्ते पादपूजा करून गुरुवंदना कार्यक्रम पार पडला यावेळी मराठा समाज बांधव छत्रपती शिवाजी सौहार्द संस्थेच्या वतीनं स्वामीजींच्या शाल श्रीपळ देऊन सन्मान करण्यात आला यानंतर स्वामीजींच्या उपस्थितीत भगवा ध्वजासह भव्य दोनचाकी रॅली गावातील प्रमुख मार्गावरून मानेवाडी इथंपर्यंत रॅली काढण्यात आले या रॅलीत शेकडो युवकांनी सहभाग घेतला रथातून स्वामीजींचं दर्शन घेण्यासाठी रस्त्याच्या दुथरपा ग्रामस्थांनी गर्दी केली होती शंखनाथ ढोल ताशांचा जयघोष आणि भगवा झेंडा फडकवत गावभर वातावरण दुमदुमला मांजरी मानेवाडी सेवेवरील लक्ष्मी मंदिरात पोहोचल्यावर स्वामीजींच्या उपस्थितीत सामूहिक स्वामी आरती व सत्संगाचं आयोजन करण्यात आलं या प्रसंगी गावातील ज्येष्ठ नागरिक मोहन लोकरे ज्योतिराव यादव दत्त सहकारी साखर कारखान्याचे संचालक अमर यादव शशिकांत पाटोळे परशुराम तोरसे पोपट लापकाने सुभाष तोरसे चंद्रकांत खडके जयसिंग काडापुरे अशोक घाटगे शामराव कदम राजू यादव सागर चव्हाण सुखदेव पाटोळे व महिला मंडळ युवक मंडळ तसंच सर्व ग्रामस्थ उपस्थित होते सिमार्टीसाठी मांजरी होऊन तात कामत